काँग्रेस पक्षाचा अजितदादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने राज्यभरात शिवजयंती उत्सव साजरा करण्यात येणार असून दिनांक बारा फेब्रुवारी ते दिनांक अठरा फेब्रुवारी दरम्यान स्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात येणार आहे. शिर्डी शहरात होणाऱ्या या उत्सवानिमित्त आज राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, ज्येष्ठ नेते बाबासाहेब कोते यांच्या अध्यक्षतेखाली राहता तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन बैठक पार पडली. हॉटेल साई संगम येथे ही बैठक पार पडली. बैठकीप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते, शिर्डी शहर अध्यक्ष दीपक गोंदकर, युवक शहर अध्यक्ष निलेश शिंदे, साई कोतकर, फकीरा शेठ लोढा, युनुस सय्यद, अजित जगताप, सद्दाम सय्यद आदींसह राहता तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने पूर्ण राज्यात व पूर्ण राज्यातील जिल्ह्यांमध्ये व तालुक्या तालुक्यामध्ये दिनांक बारा फेब्रुवारी ते एकोणावीस फेब्रुवारी या दरम्यान स्वराज्य यात्रा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात येत आहे. त्या यात्रेच्या निमित्तानेच आज राहता तालुका व शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची बैठक या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आत्ताच पार पडलेली आहे. ही यात्रा ह्यामध्ये सगळ्या विविध प्रकारच्या जेवढे सेल आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, त्या प्रत्येक सेलला पक्षाच्या वतीने वेगवेगळा कार्यक्रम देण्यात आलेला आहे. तो कार्यक्रम या ठिकाणी हे सर्व जे पदाधिकारी जमलेत त्यात तालुकाध्यक्ष संदीप सोनवणे, शहराध्यक्ष दीपकजी गोंदकर, आमचे मार्गदर्शक माननीय निलेशदादा कोते या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम या ठिकाणी राहता व शिर्डी शहरामध्ये पार पडणार आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या सूचनेनुसार हा कार्यक्रम राज्यात व जिल्ह्यात राबवला जातोय. तर ह्या कार्यक्रम सर्व जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने राबवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शिव शिवाजी महाराजांच्या विचाराने पुढे जातोय ही सगळ्यांना आपल्याला ह्याच्यातून दाखवून द्यायचं आहे.
यावेळी या स्वराज्य सप्ताह कार्यक्रमात विविध सामाजिक उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे यांनी दिली.
आज पूर्ण महाराष्ट्रात बारा ते एकोणावीस तारखेपर्यंत पुरा सप्ताह शिवजयंती साजरी होणार आहे. अजितदादांच्या प्रेरणेने, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रेरणेने जिल्हा अध्यक्षांना प्रत्येक तालुक्यात बैठक घेऊन सूचना द्यायला लावले की असे असे कार्यक्रम घ्या, तुम्ही राबा, विविध म्हणजे गोरगरीब जनतेला त्याचा फायदा होईल आणि शिवाजी महाराजांनी काय कार्य केलं, महाराष्ट्रासाठी किती हे केलं, ते त्या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करा. आणि विविध कार्यक्रम म्हणजे याच्यात शालेय विद्यार्थ्यांना मदत करणं, वृद्धाश्रमाला जेवण देणं, म्हणजे असे गोरगरिबासाठी बी कार्यक्रम केले पाहिजे. यासाठी त्यासाठी खास खास जिल्हा अध्यक्ष वेळ काढून इथं आले आणि आपल्याला सूचना मांडली, मी त्याबद्दल त्यांचा बी फार फार आभारी आहे.
त्याचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अ, विचारांनी प्रेरित होत, त्याचप्रमाणे हा महाराष्ट्र छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, त्याचप्रमाणे त्यांचे विचार हे जनमानसात पोहोचवण्यासाठी आमचे नेते अ, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या संकल्पनेतून स्वराज्य सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. तर हा कालावधी बारा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी दरम्यान राहणार आहे आणि या दरम्यान अनेक उपक्रम या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे राबवण्यात येणार आहेत. त्या अनुषंगानं जिल्हाध्यक्ष अ, कपिलजी पवार साहेब, त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ अ, नेते बाबासाहेब आप्पा, तालुकाध्यक्ष संदीप सोनवणे, त्या शहराध्यक्ष दीपकजी अ, गोंदकर यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमची आज बैठक झाली. या बैठकीमध्ये क- युवकांचा एक चांगला उत्साह आहे. खरं तर छत्रपती शिवरायांनी सर्व अठरा पगड जातीला बरोबर घेऊन या ठिकाणी स्वराज्य स्थापन केलं. स्वराज्य स्थापन करत असताना रयतेचं राज्य कसं निर्माण होईल याच्या याचकडे त्यांचं लक्ष होतं आणि त्याच अनुषंगानं नामदार अ, अजितदादा पवारसाहेब यांच्या संकल्पनेतून स्वराज्य सप्त्याचं या ठिकाणी आयोजन केलंय आणि त्याच्यात मग अ, विद्यार्थ्यांसाठी निबंध, अ, वक्तृत्व स्पर्धा, अ, अ, त्याचप्रमाणे महिलांसाठी पालखी सोहळा वगैरे असे अनेक या संकल्पना आणि उपक्रम या निमित्तानं आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही राबवणार आहोत.